खूप उशीर झाला, हे धडे मला अगोदरच कळायला पाहिजे होते किंवा या गोष्टी मला अगोदरच समजायला पाहिजे होत्या. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्याला असं वाटत असतं, स्पेशली 40च्या आसपास तर आपल्याला हे धडे आपण शिकलेच पाहिजेत किंवा हे खूप इम्पॉर्टंट 7 लेसन्स आहेत जे आजच्या आपण व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे मेंटली स्ट्रॉंग बनणं. मेंटली स्ट्रॉंग बनणं हे अतिशय इम्पॉर्टंट गोष्ट आहे. भावनांवरती कंट्रोल ठेवणं. जर आपण जर मेंटली वीक असू ना, तर मेंटली स्ट्रॉंग जर नसू आपण, तर लोक आपल्याला अक्षरशः खेळवतात, लोक त्याचा फायदा घेतात. आता मेंटली स्ट्रॉंग म्हणजे अगदी परफेक्ट आपण असणं असं नाहीये. आपल्याला राग येणं म्हणा किंवा अपयश येणं किंवा इवन अश्रू येणं डोळ्यातून, ह्या सुद्धा गोष्टी मेंटली स्ट्रॉंग पर्सनच्या पण लाईफमध्ये ह्या गोष्टी येतातच. पण याचा अर्थ आपण थांबून जाणं किंवा माघार घेणं नाहीये, तर कंटिन्युटी ठेवणं, करत राहणं इम्पॉर्टंट आहे. पण मेंटली स्ट्रॉंग असणं फार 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 इम्पॉर्टंट आहे. अदरवाईज आपला जर आपल्या भावनांवरती कंट्रोल नसेल तर त्याचा लोक बरोबर गैरफायदा घेतात. त्यांना लक्षात येतं आपली वीकनेस, लोक बरोबर ती कॅच करतात. बऱ्याच लोकांना नो सुद्धा म्हणता येत नाही. They cannot say no to other people. जर मला ही गोष्ट करायची नाहीये तर मी खंबीरपणे नो सुद्धा म्हणू शकत नाही, असं बऱ्याच लोकांच्या बाबत हा प्रॉब्लेम आहे. आणि त्यामुळे ते नाईविलाजांना ठीक आहे मी करतो म्हणतात, ठीक आहे, ओके, ठीक आहे, मी तुमची गोष्ट करतो. मग ते स्वतःचं काम बाजूला ठेवतात आणि ह्यांचं काम करायला लागतात. तर आपल्याला मेंटली स्ट्रॉंग होणं अतिशय इम्पॉर्टंट आहे, अदरवाईज लोक आपल्याला खेळवतात. सेकंड इम्पॉर्टंट पॉइंट आहे तो म्हणजे फायनान्शियल लिटरसी. म्हणजे पैसा कमवणं ही एक गोष्ट आहे, पण पैसा टिकवणं ही कम्प्लिटली दुसरी गोष्ट आहे. बऱ्याचशा लोकांच्या लाईफमध्ये भरपूर पैसा येतो, पण तो राहत नाही, तो टिकत नाही, तो निघून जातो. बऱ्याच वेळा असं पण आपण म्हणतो ना की अकलीपेक्षा जास्त पैसा आलेला तो टिकत नाही. तर ते फायनान्शियल नॉलेज किंवा फायनान्शियल लिटरसी ती बऱ्याचशा लोकांच्या मध्ये ती नसते आणि त्याच्यामुळे पैसा आपल्या हातामध्ये टिकत नाही, आपल्याकडे राहत नाही. तर फायनान्शियली लिटरेट होणं फार फार इम्पॉर्टंट आहे की what is asset, what is liability, liability म्हणजे काय आहे, ॲसेट म्हणजे काय आहे आणि पैसा कमवलेला कसा ठेवायचा, सेव्हिंग, इन्व्हेस्टमेंट कशा करायच्या, ह्या गोष्टी फार इम्पॉर्टंट आहेत. अदरवाईज म्हणजे आपल्याला बऱ्याचशा वेळा 40ला आपल्याला हिट होतं की आपण कुठं आहोत फायनान्समध्ये, आणि that time खूप साऱ्या गोष्टी आपल्याला रिग्रेट होतात की मी त्या 20मध्ये जर करायला लागलो असतो किंवा 18, 19, 20 वयामध्ये जर मी सेव्हिंग्स करायला लागलो असतो तर आज किती त्याचा मला कंपाऊंडिंग इफेक्ट मिळाला असता. जस्ट इमॅजिन करा, तुम्ही 18, 19, 20 मध्ये सेव्हिंग्स करताय and you started saving or investing, तर त्याचा at the age of 40, 50, 60 किती मोठा कंपाऊंडिंग इफेक्ट मिळेल. त्यामुळं फायनान्शियल लिटरसी असणं, शिकणं फार फार इम्पॉर्टंट आहे. आणि बाय एज ऑफ 40 तर आपल्याला बऱ्याच वेळा ह्याचा रिग्रेट पण व्हायला सुरुवात होतो. तर ही खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. जेवढ्या लवकरात लवकर आपण हे करू तेवढं बेटर. फ्रेंड्स, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर मी एक इम्पॉर्टंट गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो की बऱ्याचशे जण आपल्यातले overthinking किंवा निगेटिव्ह थॉट्स किंवा स्ट्रेस, ताणतणाव, भीती आणि लॅक ऑफ कॉन्फिडन्स ह्याला फेस करत असतात. आणि मग अगदी कॉलेज गोईंग मुलं मुली असू देत किंवा मग 40शी 50शीतले लोक असू देत, तर आपण ह्या गोष्टींना फेस करत असतो. आणि आपल्याला देवाने दिलेली एवढी आपली पॉवरफुल माइंड आहे, त्याचा फायदा आपण निगेटिव्ह आपल्याला आपण त्याचा निगेटिव्ह आपल्याला त्याचा त्रास होत असतो निगेटिव्ह वे मध्ये. पण जर आपण पॉझिटिव्ह वे मध्ये जर आपण समजून घ्यायला सुरुवात केली तर त्याचा आपल्याला एवढा मोठा जबरदस्त बेनिफिट होऊ शकतो. तर ते आपलं माइंड किती पॉवरफुल आहे आणि आपलं सबकॉन्शियस माइंड किती पॉवरफुल आहे आणि त्याचा फायदा घेऊन आपण आपल्या लाईफमध्ये कसं हॅपीनेस, अबंडन्स आणि या निगेटिव्ह थॉट्समधून बाहेर पडू शकतो, त्याच्यासाठी मी एक वेबिनार घेतो. त्या वेबिनारमध्ये आपण इनर ट्रान्सफॉर्मेशनची गोष्ट करतो की मला जर बाहेरचं माझं लाईफ हेल्दी आणि चांगलं बनवायचं असेल तर मला स्वतःला इनर ट्रान्सफॉर्मेशनची गरज आहे. मला आतून स्वतःला माझ्या ट्रान्सफॉर्मेशनची गरज आहे, तरच मग बाहेरून ट्रान्सफॉर्मेशन होईल. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला वेबिनारमध्ये इन्व्हाइट करतो. वेबिनारमध्ये जॉईन कसं वेबिनार कम्प्लिटली फ्री आहे आणि वेबिनारमध्ये जॉईन करण्याची तुमची इच्छा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पहिलीच एक लिंक आहे, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हा तुम्ही. त्या लिंकला क्लिक करून तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता आणि तिथं तुम्हाला वेबिनारची सगळी माहिती मिळेल. नेक्स्ट वेबिनार केव्हा आहे त्याची इन्फॉर्मेशन तुम्हाला माहिती मिळेल. तर व्हॉट्सअप ग्रुपवरती व्हॉट्सअप त्या लिंकला क्लिक करा आणि व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. आणि आता व्हिडिओमध्ये जाऊया पुन्हा. Another very important is no one is coming to save you. कोणीही तुम्हाला वाचवण्यासाठी येत नाही, कुणीही. आपल्यालाच आपल्या लाईफचे प्रॉब्लेम्स सॉल्व्ह करायचे, आपल्यालाच आपल्या रिस्पॉन्सिबिलिटीजला हँडल करायचे आणि जे काय आहे ती पूर्ण जबाबदारी आपल्या स्वतःच्या खांद्यावर घ्यायची आहे, रिस्पॉन्सिबिलिटी आपल्या हातात घ्यायची आहे. आणि nobody is going to come and save you. आपण म्हणतो ना, कुणीही येणार नाहीये. थोडे दिवस येतील, बोलतील तुमच्याशी, but finally it is all up to us. आपल्यावरतीच आहे. If it's to be, it's up to me. जर ते होणार असेल तर ते माझ्यामुळे होणार आहे, राईट? एखादी गोष्ट अचीव्ह करायची आहे तर ती मी ती अचीव्ह करणार आहे, मला ती करायची. तर हे थॉट प्रोसेस आपले असणं फार इम्पॉर्टंट आहे की ही Nobody is going to come and save me. मलाच माझ्या लाईफची रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायची. It is very very important. The real wealth is your health. आपलं जे आरोग्य आहे ना, ही खरी संपत्ती आहे. आपलं जर खूप पैसा आहे पण आरोग्य नसेल तर हॅपीनेस नाही मिळणार. त्यामुळं जे आपल्याकडे आरोग्य आहे ना, तर आहे आता तुमच्याकडे हेल्दी, तर त्याला अजून कसं चांगलं करता येईल त्याच्यावरती फोकस करा. जर हेल्थ नसेल, समजा खूप ओव्हरवेट असाल किंवा काही प्रॉब्लेम्स असतील, तर त्याच्यावरती काम करायला सुरुवात करा आत्तापासून. अराउंड 40च्या आसपास हा एक पिवोट पॉइंट आपण आपल्या लाईफचा म्हणूयात, की जिथं काही गोष्टींमध्ये आपल्या लाईफमध्ये टर्निंग पॉइंट्स यायला सुरुवात होतात. आणि बऱ्याच वेळा जर आपल्याला हे लक्षात नाही आलं तर मग त्याचा फार पस्तावा व्हायला लागतो, specially health wise. Junk food खाणं किंवा वेटवरती लक्ष न देणं किंवा रात्री 10-11 नंतर जेवणं, टीव्ही बघत बघत रात्री तासभर जेवत बसतात बरेचसे लोक आणि त्याचा आपलं शरीर व्यवस्थित डायजेशन होत नाही आणि ते ओव्हरवेट आपण होत जातो. तर health is very very important around 40च्या आसपास. तर बऱ्याच लोकांना म्हणजे ह्याचे खूप रिअलायझेशन होतं की मी हे लवकर पहिल्यापासूनच लक्ष द्यायला पाहिजे होतं. तर हेल्थ is very important. हा पाचवा इम्पॉर्टंट पॉईंट मी तुमच्याशी शेअर केला. सहावा आणि महत्वाचा पॉईंट म्हणजे की माफ करायला शिका. डोंट आपण आपल्या माइंडमध्ये आणि आपल्या ब्रेनमध्ये खूप सारा जंक गोष्टींना जागा देऊन ठेवतो, तर त्याचा आपल्याला काही फायदा होणार नाही, आपल्याला काही घेऊन नाही जायचं. तर ह्या गोष्टी लोकांना, बऱ्याचशा गोष्टी लोकांच्या काही गोष्टी सगळ्या आपण बऱ्याचशा आपल्या डोक्यात ठेवतो, माइंडमध्ये ठेवतो आणि त्याचा त्यांना त्रास नाही होत, आपल्याला त्रास होतो. त्या गोष्टीचा त्या व्यक्तीला त्रास नाही होत, आपल्याला त्रास होतो. त्याच्यामुळे ती आपल्या ब्रेनमध्ये जागा ऑक्युपाईड करून ठेवलेली आहे. त्याच्यामुळे ते लोकांना लिव्ह it alone, त्या गोष्टींना सोडून द्या. जसं आपण आपल्या घरामध्ये पण कचरा ठेवत नाही, तसाच डोक्यामध्ये पण जंक कचरा गोष्टींना जागा ठेवून देऊ नका जास्त. ते आपण काढून टाकायला सुरुवात करा. लोकांना माफ करून करायला सुरुवात करा. फार कोणाचा राग येत असेल तर पेपरवरती लिहून टाका आणि नंतर पेपर फेकून द्या. पण त्या गोष्टींना आपल्या माइंडमधून बाहेर काढा. जर घरामध्ये जर खूप जुन्या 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 वस्तू असतील तर नवीन गोष्टी येणार नाहीत. तसंच आपल्या माइंडमध्ये पण आहे. सगळं जंक जर बसलेलं असेल तर नवीन चांगले थॉट्स येणार नाहीत, त्याला साठी जागा लागेल. तर त्यामुळं आणि जितके दिवस असेल, जसे ही बॉटल मी माझ्या हातामध्ये जितके जास्त वेळ पकडून ठेवल त्याचा जास्त त्रास मलाच होणार आहे. मी जर दिवसभर पकडली तर माझा हातच निकामी होऊन जाईल. तसंच आहे, जितके जास्त दिवस आपण ते थॉट्स आपल्या ब्रेनमध्ये ठेवू तितके जास्त त्रास आपल्याला होणार आहे. आणि सातवा खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे ती म्हणजे ओव्हर थिंकिंगचे बऱ्याच लोकांना प्रॉब्लेम असतो. ते खूप ओव्हर थिंक करत असतात पण ऍक्शन कमी पडते. त्यामुळं ओव्हर थिंकिंग करण्यापेक्षा ऍक्शन वरती भर द्या, कारण की action changes things, ACT act, act म्हणजे काय, ऍक्शन चेंजेस थिंग्स. ऍक्शन घेतली की गोष्टी घडायला सुरुवात होतात. एका गोष्टीनंतर पुढची गोष्ट आहे, बरोबर उलगडत जाते गोष्ट. त्यामुळे ऍक्शननी प्रॉब्लेम्सला सोल्युशन मिळणार आहे, ना की ओव्हर थिंकिंगनी. ओव्हर थिंकिंग आणि जर खूप overthinking असेल आणि जर ऍक्शन कमी असेल तर फ्रस्ट्रेशन येणार आहे, डिप्रेशन येणार आहे. त्याच्यापेक्षा ऍक्शन घेणं, आपल्या प्रॉब्लेमवरती ऍक्शन घेणं, तर तिथं आपल्या प्रॉब्लेम्स अर्धे सॉल्व्ह होऊन जातात. तर त्या आपल्याला प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे आहेत तर आपल्याला ऍक्शन घेणं खूप इम्पॉर्टंट आहे. तर take action, take massive action. आणि हे 7 जे लेसन्स मी तुमच्याशी शेअर केलेत हे फार फार इम्पॉर्टंट आहेत आपल्या लाईफला. जर रिग्रेटफुल लाईफ नसेल जगायचं, पस्ताव्याचं लाईफ नसेल जगायचं, तर व्हेरी व्हेरी 7 इम्पॉर्टंट. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठला अजून काही असं आहे का की जे तुम्हाला असं वाटतं की ही पण गोष्ट खूप इम्पॉर्टंट आहे, तर कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वेबिनारची लिंक आहे, तर वेबिनारच्या लिंकवरती तुम्ही त्या लिंकवरती क्लिक करून व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सगळी इन्फॉर्मेशन मिळणार आहे. तर वेबिनारच्या लिंकवरती आत्ता क्लिक करा, तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हा. तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी वेबिनारमध्ये समजतील. Thank you so much.